36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बिगुल वाजला रामराज्याचा, हुंकार गर्जला रामनामाचा. कोट्यावधी भारतीयांच्या स्वप्नपूर्तीचा दिन म्हणजे राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा. शेकडो सेवकांचे बलिदान आणि त्यागामुळे अयोध्या येथील राम मंदिर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या कार्यकाळात उभे राहते. 22 जानेवारी हा दिवस समस्त हिंदू बांधवांसाठी दिवाळी समान आहे. म्हणूनच या शुभदिनाचे औचित्य साधून बोदवड शहरातील तात्यावाणी म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक आणि त्यांचे कुटुंब देखील त्यांच्या आदर्शावर चालणारे त्यांचे पुत्र दीपक काका वाणी, तत्कालीन ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि ते पण स्वयंसेवक, तसेच त्यांनी देखील आपल्या मुलांना आपल्या वडिलांप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचारधारेवर मोठे केले. दीपक काका यांची सून आणि निलेश भाऊ पप्पू वाणी यांच्या सौभाग्यवती सौ उमा निलेश वाणी यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आपल्या हातातील कलेचा वापर करून बोदवड शहरातील प्रभाग क्रमांक 7-10 मधील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांची आणि अयोध्या येथील मंदिराची सुरेख आणि सुंदर अशी हुबेहूब रांगोळी काढली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बोदवड तालुका संघचालक हरिओम सेठ जयस्वाल, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा सौ अनिताताई अग्रवाल, भाजपा महिला मोर्चा बोदवड तालुका अध्यक्ष सौ ललिता चौधरी, बर्डिया शाळेच्या मुख्याध्यापिका सौ काठोके मॅडम, कविता जैन, मीनादेवी गुप्ता यांनी सौ उमा वाणी यांचा सत्कार केला आहे. यावेळी अनिल शेठ खंडेलवाल, बिहारीलाल आहुजा, बोदवड भाजपा तालुका अध्यक्ष मधुकर राणे, तालुका उपाध्यक्ष विक्रम पाटील, संतोष चौधरी, सरचिटणीस पुंडलिक पाटील, शहराध्यक्ष पवन जैन, शहर सरचिटणीस विशाल तांगडे, अमोल देशमुख, संजय अग्रवाल, विजय पालवे, अनिल बडगुजर, उमेश चोपडा, विशाल जोशी, अशोक सैनी, सचिन धोका उपस्थित होते. पंचक्रोशीतून नागरिक रांगोळी पाहण्यासाठी येत आहेत, त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
प्रभू रामचंद्र प्रत्येक युगात आलेले आहेत. कधी रामाच्या रूपात आलेले आहेत, कधी कृष्णाच्या रूपात आलेले आहेत, कधी परशुरामाच्या रूपात आलेले आहेत, तर कधी गौतम बुद्धाच्या रूपात आलेले आहेत. पण जेव्हा जेव्हा ते आलेले आहेत, अनेक अडचणींवर मात करून आलेले आहेत. त्रेतायुगामध्ये 14 वर्षाचा वनवास भोगून पित्याचं वचन पूर्ती व्हावं म्हणून ते अयोध्येत 14 वर्षानंतर आलेले आहेत. त्या वनवासात त्यांना सहकार्य किंवा त्यांच्या पायाची धूळ माथ्याला लावून ज्यांनी परिश्रम घेतले ते श्री हनुमंत, नील, नल, अंगद आणि सुग्रीव यांनी परिश्रम घेतले. त्याच प्रकारे मला सांगावंसं वाटतं सगळ्यांच्या उपस्थितामध्ये की ह्या कलियुगामध्ये देखील यायला प्रभू रामचंद्रांना 500 वर्षाचा वनवास सहन करावा लागला आहे. पण 500 वर्षाच्या वनवासामध्ये त्यांच्यासाठी जे अहोरात्र लढले ते म्हणजे अशोकजी सिंगल, अटल बिहारी वाजपेयी, पूजनीय गोळवलकर गुरुजी, हजारो कारसेवक अडवाणीजी यांनी अक्षरशः आपलं आयुष्य वेचून दिलं आणि अखेर मोदीजींच्या कार्यकाळामध्ये प्रभू रामचंद्र हे आता सिंहासनावर, मी म्हणेल प्राणप्रतिष्ठा होते पण नुकतीच प्राणप्रतिष्ठा म्हणून चालणार नाही, तर सिंहासनावर ते आज विराजमान उद्याच्या दिवशी होणार आहेत. आणि हे सांगताना मी हे नमूद करतो की बोदवड तालुक्यात देखील असंख्य कारसेवकांनी आपला जीव पणाला लावला होता आणि कारसेवा त्यांनी घडवून आणली होती. तर ह्या कारसेवकांमध्ये ज्यांनी जीव ओतला होता त्यातलं एक व्यक्तिमत्व होतं स्वर्गीय तात्या वाणी, ह्या गावामधलं. ज्या तात्या वाणींच्या घरामध्ये एक सुवर्ण योग आजच्या दिवसाला प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने साधून आलेला आहे. तात्या वाणींचे चिरंजीव श्री दीपक वाणी ह्या शहराचे माजी उपसरपंच, ज्यांच्या सूनबाई सो उमा निलेश वाणी यांनी एक अलौकिक भेट बोदवडवासियांना राम मंदिराच्या या आवारात प्रभू रामचंद्राची आणि मंदिराची प्रतिकृती जी काढून दिलेली आहे ती खरोखर सगळ्यांचं मन तृप्त करेल रांगोळीच्या रूपानं. मी विनंती करेल विशालजींना की त्यांनी दाखवावं. बघा मित्रांनो, अक्षरशः 14 ते 15 तास सौ उमा निलेश वाणी, श्री दीपक वाणी यांच्या सूनबाई यांनी ही 14 घंटे लावून रांगोळी काढलेली आहे. काल दुपारी 12:30ला सुरुवात केली तर 12:30पर्यंत, रात्रीच्या 12:30पर्यंत ही रांगोळी पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघा, मंदिर बघा, मंदिरामधला जिवंतपणा बघा, नंतर प्रभू रामचंद्र बघा. मी विनंती करेल विशालजींना की प्रभू रामचंद्र दाखवा. जे इथे येऊ शकले नाही ते रामचंद्र बघतील. रामचंद्राचे अलंकार बघा, त्यांचे डोळे बघा की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी जीव ओतलेला आहे. ही बहुतेक मला असं वाटतं हे शिकून शिकून येणारी गोष्ट नाही आहे, तर कदाचित प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद दीपक वाणी यांच्या परिवाराला मिळाला म्हणून की काय त्यांच्या परिवारात ही सून त्यांना लाभली की ज्या माध्यमातून आज ही रांगोळी त्यांनी साकारली आणि उद्याच्या दिवसाचं औचित्य साधून सगळ्यांना याचा आनंद उपभोगता येतो आहे, घेता येतो आहे. मी विनंती करेल की दोन शब्द सौ उमा यांनी सांगावं की खरोखर तुम्ही ही रांगोळी साकारली, साकारत असताना तुमच्या मनात काय आलं किंवा तुम्ही का साकारू शकला?
मला ही रांगोळी साकारताना म्हणजे उत्सुकता होती की आपण सर्व व्यवस्थित करावे आणि मी काही प्रॅक्टिस वगैरे केली नाही. मला असं वाटलं की मला जमेल की नाही जमेल, पण इथे आल्यानंतर मला प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थितपणे जमली आणि त्यामध्ये माझ्या सासऱ्याने, माझ्या सासूने, माझ्या हसबंड त्यांनी पण मला भरपूर मदत केली. मला जे लागेल ते सर्व सामान वगैरे सर्व आणून दिलं आणि पप्पांनी पण खूप मेहनत घेतली आणि रांगोळी पूर्ण व्यवस्थितपणे पार पाडू शकले.
खरं म्हटलं आज भाग्याचा दिवस आहे की माझ्या वडिलांचं स्वप्न
करा करा, मन मोकळं करा काका.
जुन्या नेत्यांचं स्वप्न जे माझी खरोखरच माझी सूनबाई अशी राबली आम्हाला, आमच्या कुटुंबाला घरचं सगळं घरसुद्धा सगळं सांभाळून आज परमेश्वराने तिच्या अंगात तिच्या हातामध्ये एक कला दिली. मी खरोखरच आम्ही सगळं भाग्यवान आहे आणि तिचं खूप खूप तिचं अभिनंदन करतो मी आणि तुमच्या सगळ्याच्या वतीने तिचं अभिनंदन करतो. आणि परमेश्वर तिला अजून सुख समृद्धी ठेव, तिचं आरोग्य चांगलं ठेव, तिच्या मनातल्या मनोकामना पूर्ण करू. तुम्ही आपण सगळे समाज बांधव सगळे सोबत आहोत, पण मला अतिशय गर्वाचा अभिमान आहे की माझी सून नाही, ती माझी मुलगी म्हणून ती या घरामध्ये वावरते आहे. आणि खरोखरच मी फार आनंदित आहो. एका डोळ्यात हसू, एका डोळ्यात अश्रू येऊन राहिले तरी खरी हे भावना माझी आहे, मी व्यक्त करतो. आणि आज माझ्या सूनबाईचा तुम्ही जो सत्कार केला, इथं जाऊन बोलवलं, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
दीपक काकांचे मागच्या 25 वर्षापासून जे सहकारी राहून चुकलेले आहे, त्यांच्या सुखादुःखात त्यांनी नेहमी त्यांना हात दिलेला आहे, ते भाजपचे तालुका अध्यक्ष श्रीयुत मधुकाका यांना मी विनंती करेल की तुमच्या प्रतिक्रिया.
दीपक भाऊ आणि जे आमच्या मित्रपरिवारातील आहे त्यांच्या घरातून त्यांच्या सुनेने जे रांगोळीचं प्रभू श्री रामचंद्राचं विराजमान होण्याचं त्यांच्या मंदिराचं जे रांगोळीद्वारे जे प्रदर्शित केलेलं आहे ते खरं कौतुकास्पद आहे. त्या पोरीचं आम्ही मन भरून सर्व मंडळी कौतुक करतो आहे आणि भारतमय देशभर सर्वत्र आज जे जे भगवामय वातावरण आहे त्यात आम्ही सहभागी झालेलो आहे आणि पुढच्या दिवसामध्ये रामराज्य येणार आहे यात आम्हाला काही शंका नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.